हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते मैत्रिणींनो. आज आपण संपूर्ण कटोरी ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने करायचं आहे ते म्हणून. तर तुम्ही पाहू शकता आपण इथं अस्तर घेतलेला आहे, अस्तरचा ब्लाऊज आहे आणि माझ्याकडं रेडी पॅटर्न आहे, तर आपण त्याच्यावरूनच संपूर्ण ब्लाऊज स्टिचिंग करणार आहे. तर हे 34 साईजचं पॅटर्न आहे, पण जर तुमचं कोणत्या पण साईजचं असेल तर कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे ब्लाऊज ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर इथं बॅक साईडचा पार्ट मी या पद्धतीने ठेवून घेतला आणि कस्टमरचं जे बॅक साईडचं माप होतं ते आपण इथं टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार या पद्धतीने ही गळा घेऊ शकता. तर त्याच्यानंतर मी गोलच गळा आहे कस्टमरचा तो ठेवून घेतला आणि हा साईड फिटिंग आपली क्रॉस पट्टी आहे आणि जे अस्तर होतं ते माझ्याकडं असं तुकड्यांमध्ये आहे, जे असं निघलेले आहे. बरेच अस्तर जे आहेत आपल्याकडे हे असे शिल्लक राहतात, जर कधी कधी डबल अस्तर आपल्याला लागलं कस्टमरचं तर एल्बो बाही वगैरे असली तर मग असं अस्तर जे असतं ते निम्मं असं शिल्लक राहिलेलं असतं, त्याच्यामध्येच मी आजचा ब्लाऊज जो आहे तो कटिंग करून घेते आहे. तर या पार्टमध्ये जे आहे एवढे पार्ट निघलेले आहे एवढ्या अस्तरमध्ये बॅक साईड आणि क्रॉस पट्टी. आता मी त्याच्यानंतर अजून थोडासा तुकडा होता अस्तरचा, त्यामध्ये मी ही आपली योगपट्टी जी आहे ती मी याच्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर सेम टू सेम अस्तर होतं हे. आणि त्याच्यानंतर कटोरी आणि बाही जी आहे ती मी थोडासा वेगळा अस्तर आहे, कारण की मॅचिंग एकदम परफेक्ट असं मॅचिंग नव्हतं, एकदम नॉर्मली आहे जे कळत पण नाही. तर या पद्धतीने मी एवढा हे अस्तर होतं शिल्लक, तर त्यालाही थोडंसं प्रेस करून घेतलं आणि त्यामध्ये कटोरी आणि आपली बाही जी आहे ती मी इथं काढून घेतलेली आहे. तर मी इथं या पद्धतीने कटोरी पण आपण इथं कट करून घेतली आणि मी अस्तरला जे आहे इथं इस्त्री मारून घेतलेली आहे, कारण की ते गोळा झालेलं होतं. आणि जर असं गोळा झालेलं अस्तर असेल तर तुम्ही जर इस्त्री मारून घेतली तर ब्लाऊजला आणखीनच खूप छान अशी फिनिशिंग येणार आहे. तर इथं बाहीची उंची जी आहे ती 4.75 इंच होती, त्यामध्ये मी 1 इंच प्लस केला तर 5.75 इंच. आणि वरच्या साईडला जर अस्तर जास्त असतं, जे असं खालीवर झालेलं असतं तर ते तुम्हाला असं बाही ठेवून आपण इथं व्यवस्थित किंवा एखादी पट्टी वगैरे असेल तर त्याने एक सरळ लाईन मारून आपल्याला ते सरळ करून घ्यायचं आहे, तर जेणेकरून आपली बाही पण ही परफेक्ट आणि छान अशी निघन. तर संपूर्ण अस्तर जे आहे ते मी कट करून घेतलं. आता आपण ब्लाऊज कट करून घेते. तर blouse cutting करताना एक्स्ट्रा ठेवायचे आपल्याला अस्तरपेक्षा जवळजवळ साईडनी अर्धा इंच, जर तुमचं एकदम तंतोतंत असेल तर मग थोडं साईडनी अर्धा अर्धा इंच ठेवलं तरीही चालेल. जसं मी बघा अस्तरच्या साईडने आपल्याला ब्लाऊज पीसचा कपडा हा थोडा एक्स्ट्राच ठेवायचा आहे, जोडायला अजिबात प्रॉब्लेम येत नाही आणि फास्ट असं अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला जॉईंट होऊन जातं. तर मी इथं ब्लाऊज पीसमध्ये संपूर्ण पार्ट कट करून घेते. तर बॅक साईड पार्ट, बाही, कटोरी, क्रॉस पट्टी संपूर्ण आपल्या इथं कटिंग झालेलं आहे. तर इथे मी कटोरी कट करते. तर संपूर्ण ब्लाऊज आपलं कटिंग झालेलं आहे. आता आपण याचं स्टिचिंग करणार आहे. तर मी सर्वात पहिलं बाही जोडून घेते. तर अशा पद्धतीने समोरासमोर बाही जी आहे ती ठेवून घ्यायची आहे. खोल भाग जो असतो तो आपला समोरासमोर आला पाहिजे. आणि या पद्धतीने आपल्याला इथं आता अर्धा इंचापासून टीप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही पण साईडच्या बाह्या या पद्धतीने मी अर्धा इंचाने टीप मारून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला अस्तरवरती एक दाब टीप देऊन घ्यायची आहे.
बोलायचं होतं तेव्हा चालू.
अस्तरवरती आपण दाब टीप देऊन घेतल्यानंतर अशा पद्धतीने परत एकदा आपल्याला मेन ब्लाऊज पीसवरतून एक टीप कडेनी छान अशी फिनिशिंग सहित देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण अस्तर जे आहे ते आपण त्या ब्लाऊजला जॉईंट करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने इथं आपली बाही तयार झाली. त्याच्यानंतर त्याच पद्धतीने दुसरी पण बाही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. साईडचा आपण ब्लाऊज पीस कट करून टाकला तर आपल्या दोन्ही पण बाह्या तयार झालेल्या आहेत. आता मी सर्वात पहिले इथं कटोरी घेतलेली आहे जी आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी समोरासमोर दोन्ही पण कटोऱ्या ठेवून घेतल्या. त्याच्यानंतर या ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेतल्या. तर उलट्या भागावरती ठेवून घ्यायचंय. कोणता भाग सुईचा आहे तो खालून गेला पाहिजे आणि उलट्या भागावरती ही आपल्याला अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला जॉईंट करून घ्यायचंय. आता ही पैठणी साडी आहे तर एक साईडला चमक आहे याला आणि एक साईड असा हे आहे. तर एक साईडनी चमक आहे त्यामुळे ते आपण चमक जी आहे ती खालून गेलेली आहे आणि उलट्या भागावरती मी अस्तर जे आहे ते असं पद्धतीने जॉईंट करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त टोकदार कटोरी आवडत नसेल तर कशा पद्धतीने टक्स टाकायचं ते तुम्हाला आजच्या व्हिडिओत नक्की बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू नक्की बघा. ही आपली योगपट्टी आहे जी आपल्याला जॉईंट करायची आहे. तर सरळ भागावरती आता आपल्याला ही योगपट्टी ठेवायची आहे.
बघा या पद्धतीने योगपट्टी आणि बाही त्याचबरोबर बॅक साईड पार्ट हे आपल्याला काय करायचं आहे, सरळ भागावरती ठेवून आणि त्याच्यानंतर आपल्याला ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करावा लागतं. तर हे पहा आपल्या इथं अस्तरवरती आपण दापटीप देऊन घ्यायची अस्तरवरती आणि खालचा जो अर्धा इंचाचा भाग आहे तो अस्तरच्या साईडला आला पाहिजे फोल्ड केलेला. त्याच्यानंतर आपण एक्स्ट्राचा पार्ट इथं ब्लाऊजचा कट करून टाकला तर आपली सरळ भाग जो आहे ब्लाऊजचा तो वरतून येतो बरोबर. या पद्धतीने पाहू शकता तुम्ही दोन्ही पण योगपट्ट्या आपल्या लावून झालेल्या आहेत. त्याचबरोबर ही क्रॉस पट्टी आहे तर ही आपल्याला उलट्या भागावरती ठेवायची बघा या पद्धतीने. फक्त जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला हा पार्ट. हा पार्ट क्रॉस पट्टीचा आणि कटोरीचा फक्त आपल्याला जॉईंट करून घ्यायचा असतो. अशा पद्धतीने आता आपण ही एक क्रॉस पट्टी जॉईंट करून घेतलेली आहे. त्यामुळे आपण ब्लाऊज पीस जो आहे तो एक्स्ट्रा ठेवत असतो, त्याने ब्लाऊज जो आहे तो छान असा जोडता येतो. तर बघा आता एक पार्ट आपला झालेला आहे, आता आपण दुसराही पार्ट जोडून घेणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि काही समजलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच सांगा, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करीन. आता आपल्या क्रॉस पट्ट्या पण जोडून झालेल्या आहेत. आता आपण बॅक साईड पार्ट घेणार आहोत. तर बघा मी मार्किंग केलं होतं अगोदरच, त्याच्यावरतीच आपण दुसऱ्या साईडला खडूचं मार्किंग दिसत होतं, मी तिथं पेनाने मार्किंग करून घेतलं. आता मी हा गोल गळा आहे सिंपल, आणि तर या पद्धतीने आपण त्याच्यावरतून एक टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण गोल गळ्यावरती टीप मारून घेतलेली आहे आणि आता आपण खालच्या साईडने अर्धा इंचाने टीप मारायची आहे कमरेला. तर पहा सरळ भागावरतीच आपण हे अस्तर ठेवून घेतलं होतं, कारण की आपल्याला हे बाहेरच्या साईडला फोल्ड करायचंय, पलटी मारायचं याला, तर बरोबर आपला सरळ भाग जो आहे तो बाहेर येणार आहे. तर या पद्धतीने थोडेसे कट लावून घेऊ आपण, कारण की गोलगळा आहे म्हणून. तर अशा पद्धतीने पहा आपण आता हा आतला भाग बाहेर काढून घेतला. तर छान असं फिनिशिंग सहित आपला इथे गोलगळा तयार होणार आहे. तर गोलगळ्याच्या कडेने व्यवस्थित आपल्याला आतला कपडा बाहेर काढून व्यवस्थित आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा छान असं आपण गळ्याला टीप मारून घेतली. आता आपल्याला कमरेच्या साईडला टीप मारून घ्यायची, म्हणजेच कमरेला. तर अशा पद्धतीने इथंही आपण छान असं आतला कपडा गेलेला बाहेर काढायचा आणि त्याच्यानंतरच आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. आता आपण हे अस्तर जे आहे कडेचं ब्लाऊजला जॉईंट करून घेऊ. आता आपण इथं एक्स्ट्राचा पार्ट जो आहे तो आपण इथं कट करून टाकू, म्हणजे एक्स्ट्राचा अस्तर. तर आपण इथं अशा पद्धतीने बॅक साईड पार्ट तयार करून घेतला. आता आपल्याला घ्यायचे आहे टक्स. तर टक्स मी 4 इंचावर घेतलेला आहे, आडवा 4 इंच आणि उभाही 4 इंच घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपण टक्सला टीप मारून घ्यायची आहे अर्धा इंचापासून. तर या पद्धतीने आपण टक्सला पण काय केलेलं आहे तर टीप मारून घेतलेली आहे. तर याचबरोबर आपलं बरोबर बॅक साईड पार्ट जो आहे तो संपूर्ण रेडी झालेला आहे. आता संपूर्ण ब्लाऊज इथं आपलं कशा पद्धतीने तयार झालं तुम्हाला दाखवते. तर हे आपलं बॅक साईड पार्ट, त्याचबरोबर ही बाही आपण साईडला ठेवू. आता ह्या उरलेल्या पार्टमध्ये आपण फ्रंट पार्ट तयार करून घेऊ. तर मी सर्वात पहिलं कटोरीला टक्स मारून घेते. तर टक्स जो आहे तो 1.25 इंचाचा घ्यायचा आहे. आडवा टक्स 1.25 इंच, उभा टक्स जो आहे तो मी 2.75 इंच ठेवलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही 1.5 इंच टक्स घेऊन आडवा 1.5 इंच आणि उभा 2.5 इंच पण घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार घ्या. तर या पद्धतीने जास्त टोक वगैरे निघत नाही, त्यामुळं मी इथं या पद्धतीने टक्स मारून घेतलेले आहेत. बघा या पद्धतीने आपण 1.25 1.25 इंचाचाच आपण आडवा टक्स घेतला होता आणि उभा जो होता तो 2.75 इंच घेतला होता. आता ही कटोरी आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडच्या दोन कटोऱ्या व्यवस्थित लावून बघायच्या. उलटा पालटा पार्ट जर झालेला असेल, क्रॉसपट्टीमध्ये सुद्धा उलटा पालटा हे होऊ शकतं, तर आपल्याला ते लक्षात येतं. त्यामुळं लगेचच पार्ट जे आहे ज्याची त्याला लावून चेक करून आणि अशा पद्धतीने हे जॉईंट करायचंय. तर एक कटोरी मी वरतून जोडली आणि एक कटोरी खालून जोडली. तर बघा कटोरी नेहमी काय करायची, वरतूनच जोडायची. जर कमी जास्त झालं तर आपण खालच्या साईडला थोडंसं कट करू शकतो, पण वरच्या साईडला काहीच करता येत नाही. त्यामुळं आपण नेहमी कटोरी जी आहे ती गळ्याच्या साईडने वरतूनच जोडायची. इथे योगपट्टी बघा या पद्धतीने आपण ठेवून अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची. त्याच्यानंतर हा पार्ट जो आहे आपला तो असा फोल्ड करायचा आणि वरचं अस्तर त्याच्यावरती ठेवून या पद्धतीने टीप मारून घ्यायची.
ही टीप मारताना आतला कपडा आपला अजिबात टिपेमध्ये आला नाही पाहिजे, नाहीतर मग सगळं चुकून जाईल. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, हा आपला फ्रंट पार्ट इथपर्यंत तयार झालेला आहे. तर जसं आपण हा एक पार्ट तयार केला त्याच पद्धतीने आता हा दुसराही पार्ट तयार करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण इथं काय केलेलं आहे तर वरच्या साईडला मी ठेवून घेतलेली आहे योगपट्टी पार्टच्या. त्याच्यानंतर याचं फोल्ड करून अशा पद्धतीने वरच्या साईडने अस्तर जे आहे ते ठेवून आपण घेतलेलं आहे. आता हे आपल्याला आतमधला कपडा जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण दोन्हीही पार्टचे जे आहे उरलेलं योगपट्टी कट करून टाकली आणि या पद्धतीने आपण दोन्ही पण साईडच्या कटोऱ्या आणि ते आपलं जोडून झालेलं आहे. आता आपण मी जी गळ्याची पट्टी निघलेली होती ना ती आपण इथं घेतलेली आहे. तर अर्धा इंच आपल्याला अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. तर टीप मारताना सांगते, अशा पद्धतीने आपण दाब टीप देऊन घ्यायची आणि वरच्या साईडला पुन्हा एकदा टीप मारून घ्यायची आहे. तर आपल्या इथं एक आयपट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला हुक पट्टी तयार करायची. तर आपला एक पार्ट बघा उलटा आला होता आणि त्याचबरोबर आता हा आपला एक सरळ पार्ट. तर हुकलूक पट्टी लावताना ही खूप सोपी पद्धत आहे. तर तुमची पट्टी जी आहे हुकलूकची ती कधीही उलटी किंवा अशी सुलटी होणार नाही. व्यवस्थित जिथं जी पट्टी लागायची तीच लागल्या जाईल. एक पार्ट जो आहे तो खालच्या साईडने पट्टी जोडायला सुरुवात केल्यानंतर एक उलट ठेवायचा आणि एक सरळ ठेवायचा. तर अशा पद्धतीने आता आपण ही जी गळा आहे तो चेक करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण थोडंसं कट करून घेणार आहे एक साईडचा पार्ट अशा पद्धतीने. तर आपले दोन्ही पण साईडचे जे आहे या पद्धतीने झालेले आहे पार्ट. आता आपल्याला पायपिंग करायची आहे. तर पायपिंगसाठी आपण आहे ना ब्लाऊज पीसमधला कपडा जो आहे त्याच्या अशा तिरक्या पट्ट्या मी काढून घेते आहे. तर दोन अशा छोट्या छोट्या पट्ट्या लागणार आहे आपल्याला. तर एक साईडचं बघा या पद्धतीने अर्धा इंचानी पट्टी जी आहे मी थोडीशी फोल्ड केली. त्याच्यानंतर अशा पद्धतीने खेचून थोडीशी लावायची आपल्याला. त्याच्यानंतर अशा पद्धतीने त्या कडेने आपल्याला ही जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि उरलेला कपडा मी इथं कट करून टाकतीये. आता आपल्याला जो खाचा दिसतो त्या खाचामध्ये आपली टीप आली पाहिजे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार पायपिंग जी आहे ती घेऊ शकता. तर बघा आपली छान अशी पायपिंग लागलेली आहे. आता आपण जशी एक साईडची पायपिंग लावली तशीच दुसऱ्या पण साईडची पायपिंग लावून घेणार आहे.
व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. लाईक केल्यामुळं मला व्हिडिओ बनवायला पण छान वाटतं. तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ बघत आलेला आहात तर याच्या पुढेही व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. अजून आपल्याला फिटिंगही करायची आहे ब्लाऊजची. तर या पद्धतीने पायपिंग केल्यानंतर आपण लगेचच हुकाची जी आळे आहे ती आपल्याला इथं करून घ्यायची आहे. तर आपल्या इथं संपूर्ण पार्ट जोडून झालेले आहेत, back side part, front part, बाही संपूर्ण आपण इथं मी तुम्हाला स्टिचिंग करून दाखवलेलं आहे कशा पद्धतीने करायचं आहे म्हणून. अगदी आपण कटिंग सहित बघितलेलं आहे. तर माझ्याकडे जे आहे पॅटर्न होते त्याच्यावरून आपण संपूर्ण कटिंग बघितली, त्याचबरोबर स्टिचिंगही. मी आता शोल्डर जोडून घेत आहे. तर शोल्डर जे आहेत ते अर्धा इंचाने जोडायचे आहे. त्याच्यानंतर गळ्याच्या साईडने थोडीशी तिरकी टीप अशी मारून घ्यायची आहे, जेणेकरून शोल्डर वगैरे उतरण्याचे चान्स असतील तर ते अजिबात उतरणार नाही म्हणून. आता इथं थोडंसं आपल्याला शोल्डर जे आहे ते थोडंसं कट करून टाकायचं आहे बघा या पद्धतीने. तर आपण आता या पद्धतीने इथे काय करणार आहोत तर बाही जोडून घ्यायची आपल्याला. तर अशा पद्धतीने ही आपल्याला बाही जोडून घ्यायची. तर एका ताईची कमेंट पण आली की ताई खोल भाग आपला कुठून जोडायचा आहे, तर खोल भाग जो असतो तो आपल्याला फ्रंट पार्टकडून जोडायचा आहे. जसं मी अर्धी अर्धी बाही जोडतीये, अर्धी बाही जी आहे ती आपल्याला खोल भागाकडून जोडायची आहे आणि अर्धी बाही उथळ भागाकडून म्हणजे बॅक साईडने जोडायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही बाही जोडायची आहे. मात्र जो खोलगट भाग असतो बाहीचा तो आपला फ्रंट पार्टकडं आला पाहिजे, याची काळजी घ्यायची, म्हणजे तुमच्या ब्लाऊजमध्ये अजिबात झोळ पडणार नाही अशा पद्धतीने. तर या पद्धतीने आपण बाही पण जोडून घेतलेली आहे. बघा या पद्धतीने आपला ब्लाऊज संपूर्ण जे आहे बाही वगैरे लावून तयार झाला. आता आपल्याला करायची आहे फिटिंग. तर फिटिंग्स बघा या पद्धतीने कडाने टीप व्यवस्थितरित्या मारून घ्यायची आहे. आता आपण थोडासा कट करून टाकू एक्स्ट्राचा कपडा, त्याचबरोबर बाहेर फोल्ड करून अशा पद्धतीने हिची बॉक्स फिटिंग करून घेणार आहे.
तर बघा, आपण जसं एक साईडची बॉक्स फिटिंग केली तशीच आपण दुसऱ्याही साईडची करून घेणार आहोत. तर आपला संपूर्ण ब्लाऊज जो आहे इथं तयार झालेला आहे आणि इथं आपली फिटिंगही झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर या पद्धतीने संपूर्ण ब्लाऊज आपला तयार झाला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.